अपमान, अपमान आणि अपमान. होय, त्याच अपमानाचा बदला घेण्यासाठी होय हा मांत्रिक एक सारखा फिरतोय. याला कारण काय असेल? होय, याला कारण काय असेल? तर हा समाज, या समाजाला या समाजाला या मानवाला चर्मकांडाळ बनवलंय. याच्या मुळाशी कारण काय असेल? अगदी लहान असताना माझे आई वडील गेले, गेले म्हणजे मेले. या समाजाकडे भीक मागितली, यांच्या दारोदारी गेलो, कुणी मला आश्रय दिला नाही, मला खाण्यासाठी अन्न दिलं नाही. बस त्याच वेळी ठरवलं, ज्या समाजानं ज्या समाजाने मला ज्याने माझ्या पोटावर मारलंय त्या समाजाला त्या समाजाला माझ्या हाताच्या बोटावर नाचवे. बस. आणि म्हणून स्मशानाचा मार्ग पत्करला. स्मशानात जाऊन अघोरी विद्या प्राप्त करून घेतली. अघोरी विद्या प्राप्त होताच मी माझ्या मनाचा स्वतंत्र झालो. माझ्या मनाला वाटेल, माझ्या बुद्धीला पटेल या पद्धतीने मी वावरू लागलो. एवढंच नव्हे तर या समोर दिसणाऱ्या पुण्यनगरीला मायावी नगरी म्हणतात. मी माझ्या स्वतःच्या मायेनं या मायावी नगरीची स्थापना केली आणि याच मायावी नगरीत हा मांत्रिक वावरतो आहे. कित्येक लोक माझ्या जवळ आहेत, प्रत्येकाचं काही नाही काहीतरी काम. पण हा मांत्रिक, हा हा मांत्रिक कुणाच्या हाती लागत नाही. होय, आठवतोय, काशी नरेश राज करता आज माझ्यापर्यंत येणार आहे, मग त्याची मार्ग प्रतीक्षा करावी.
वारे कपटी काळ्या कृष्णा, अरे काय वाटलं तुला? अरे या या सुदक्षिणाच्या हातून सहजा सहजी वाचशील की काय? अरे हात सहजा सहजी वाचणाऱ्या कृष्णा, हा सुदक्षिणा म्हणजे कोणी सर्वसामान्य नव्हे. अरे शिव शंभो भोलेनाथांची भक्ती केली, अघोरी विद्या प्राप्त करून घेतली, भूतगण पिशाचगण सांप्रत त्यांची परिस्थिती ही मृतासारखी झालेली आहे. आणि म्हणूनच या या मांत्रिकापर्यंत माझे पावलं पडली आहेत. सैनिका करवे मांत्रिकाकडे संदेश पाठविलाय आणि म्हणूनच आपण आल्याची जाणीव या मांत्रिकाला करून द्यावे. कोण रे मांत्रिका?
कोण रे मांत्रिका? एकेरी नावाने मला हाक देणार कोणाल?
माझी ओळखी तुला नसेल, पण लक्षात ठेव, जो सैनिक तुझ्यापर्यंत आला होता राजा धीराज सुदक्षिणा तुमच्यापर्यंत येणार आहे, तोच राज करता.
काशी नरेश, आपण आहेत. सांगा काय आपलं काम आहे?
माझं काम हे साधं आणि सोपं नव्हे, जे तुझ्या करवीत पूर्ण होऊ शकतं असा मला ठाम विश्वास आहे.
पण काशी नरेश, मी माझा स्वतंत्र आहे. माझ्या मनाला वाटेल, माझ्या बुद्धीला पटेल तेच काम मी करतो. अर्थात मला तरी वाटतंय मी तुमचं काम करू शकत नाही.
म्हणजे एकंदरीत तुझ्या बोलण्यानुसार मला याची जाणीव झाली आहे, सहजा सहजी तू ऐकणारा नव्हे.
कधी नाही, कारण मला तुझी गरज नाही.
म्हणजे माझी गरज तुला नाही.
कधी नाही.
अरे काय समजलं काय मला? अरे कोण वाटलं तुला राजा सुदक्षिणा?
अरे असेल तू कोणी, मला तुझी गरज नाही. अर्थात तुझं काम माझ्या करवी होणार नाही.
म्हणजे माझं काम तू करणार नाहीये.
छे!
मुकाट्याने समजावून सांगतोय, माझं काम पूर्ण कर, अन्यथा प्राणाला मोक्ष आहे.
काशी नरेश, मी कुणाचा आज्ञांकित नव्हे. स्वतःचं जीवन स्वतः स्वतंत्रपणे जगतोय. अर्थात तुमचं काम करेन न करेन हा माझा वैयक्तिक प्रश्न आहे. तुमचं काम करणार नाही.
म्हणजे माझं काम तू करणार नाही. आतापर्यंत सामोपचाराच्या बोधाने तुला सांगितलं, या क्षणी शस्त्र हाती घ्यावं लागेल आणि तुझा शेवट करावा लागेल मला.
पण संपला सामोपचार. तुमच्या शस्त्राला प्रतिशस्त्र घेऊन हा तो मांत्रिक तुमच्या समोर उभा आहे.
आहा हिरा ठेविता ऐरणी, हिरा ठेविता ऐरणी, मारिता जोगणी वाचे मारिता जोगणी नवल केवडे केवडे हिरा ठेविता ऐरणी वाचे मारिता जोगणी वाचे मारिता जोगणी नवल केवडे केवडे. आहा तोची मोल पावे खरा, तोची मोल पावे खरा, करणीचा होय तुरा, करणीचा होय तुरा, हिरा ठेविता ऐरणी, हिरा ठेविता ऐरणी, वाच मारिता जोगणी नवल केवडे केवडे.
हो सावधान,
आहा
अजूनही तुला संधी देतोय. काय रे, एकाएकी शस्त्र खाली ठेवलंस, काय झालं?
त्याला सुद्धा कारण आहे. कारण मुळीच नाही.
पराक्रम संपले की काय? मग
ऐक, जीवनात कोणतीही गोष्ट सहजा सहजी मिळाली असेल त्याची किंमत राहत नाही. आणि म्हणूनच तुझ्या समोर शस्त्र घेऊन उभा राहिलो. पाहिलं, माझ्या तुल्यबळाचा तू आहेस. अर्थात बोल, असेल तर तुझं काम मी पूर्ण करेन.
म्हणजे आतापर्यंत जे काही मी तुझ्यासोबत बोलत होतो याच्यावरून एकंदरीत मी तुला तुल्यबळ वाटलं नाही. युद्ध केल्यानंतर मला तुल्यबळ समजतोय.
ए
अरे मी राज करतोय आणि तू एक मांत्रिक आहेस. स्वतःची पायरी ओळखून राहा.
अशील राजा, सांप्रत माझी गरज तुला आहे, तुझी गरज मला नाही. म्हणून मी सांगेन तसं तुला करावं लागेल.
आता गरज आहे म्हणून तुला सोडून देतोय, नाहीतर तुझी मानगोटी आहे ना शी पिळून टाकली असते.
छे! काय गुणाची विषाद, लक्षात ठेव. जर का तुला तुझं काम करायचं असेल तर मला जिवंत राहावं लागेल. बोल, काय हवंय तुला?
एकंदरीत त्याच्या बोलण्याकडे जर का पाहिलं असेल तर माझं काम देखील महत्वाचं आहे. कृष्णाचा शेवट, कृष्णाचा शेवट मला करायचा आहे आणि तो या मांत्रिका करवे वाटेल त्या याला जायला तयार आहे.
ए!
तर बोल, काय हवंय तुला?
प्रथमतः तुझं नाव काय ते सांग.
माझं काम काय?
होय,
इथपर्यंत मी आलो ते फक्त एकाच गोष्टीसाठी, कृष्णाचा शेवट.
कशासाठी आलास? कोणती गोष्ट? हा,
कृष्णाचा शेवट.
त्या गोपाल कृष्णाचा शेवट करायचा आहे.
अगदी बरोबर आहे.
मी कसा करेन?
तो कशा रीतीने असेल?
माझ्याकडून तुला काय होय?
तुझ्याकडून एकच गोष्ट मला हवी आहे.
कोणती?
ज्या शिवशंभू भोलेनाथाच्या कृपेनं जी अघोरी शक्ती मला प्राप्त झाली आहे त्यामध्ये भूतगण, पिशाच यासारखे अनेक गण संप्रती शक्ती माझी मृत पावलेली आहे.
हा
आणि तू एक मांत्रिक आहेस. मांत्रिक असल्या कारणानं मेलेल्या शक्ती पुनश्च जिवंत करण्याचा अधिकार तुला आहे.
हा
आणि म्हणून तुझ्यापर्यंत मी आलो.
अरे काय म्हणतोयस? पुनश्च शक्ती तुला हवी आहे. अरे वेड्या, ही शक्ती म्हणजे कुणी सामान्य नव्हे.
माझं काम होणार की नाही ते सांग, आता चाललो मी.
काम तुझं निश्चित होईल, पण प्रत्येक गोष्टीला मर्यादा असतात. आणि म्हणूनच जर का तुझं काम करायचं असं वाटत असेल तर माझ्या काही अटी असतील, त्या तुला पूर्ण कराव्या लागतील.
म्हणजे तुझ्या अटी सुद्धा आहेतच, मग त्याची सुद्धा पूर्तता मलाच करायला हवी आहे.
होय, त्याच्याशिवाय काही होणे नाही.
मग ठीक आहे, जे काही असेल ते मागून घे, तुझ्या अटींची पूर्तता केली जाईल.
ऐक, हे जे कार्य आपण करणार आहोत ते कोणतं असेल? वेताळ साधणूक. या वेताळ देवतेला प्रसन्न करून घ्यावं लागेल.
म्हणजे तुझ्या करवी होणार नाही.
हे
दुसऱ्या कुणाला बोलवतोय?
अरे वेताळ देवतेला मी प्रसन्न करून घेणार. वेताळ देवता प्रसन्न होता क्षणी त्याच्याद्वारे मिळालेल्या शक्तीमुळे तुझं कार्य पूर्ण होणार आहे. त्यासाठी वेताळ साधणूक करावी लागेल.
म्हणजे वेताळाची गरज या कार्यासाठी आहे.
होय,
मग ठीक आहे, घे बोलून तुझ्या वेताळाला.
कारण ज्या देवतेला शेवट करायचा असेल तर दुसरी देवता साह्याला घ्यावी लागते. आणि म्हणून वेताळ साधणूक म्हणजे कुणी सामान्य कार्य नव्हे. तुला ते जमेल?
मला जमेल.
तुला जमलं पाहिजे.
अरे माझ्यावर संशय
मग ऐक, वेताळ साधणूक करण्यासाठी मोठासा काही लागणार नाही.
लागेल ते सांग.
अरे मोठासा काही लागणार नाही,
अरे मोठ्याच लागू नाही तर छोट्या लागू दे, काय ते सांग.
देणार आहेस. मग ऐक, एक नारळ,
एक नारळ.
एक नारळ लागणार.
काय रे, मी तुला नारळ देऊ शकत नाही असं तुला वाटतंय?
तसं नव्हे रे, आजकाल नारळ म्हणजे फार मोठी गोष्ट आहे.
मग
नारळ कुणी देत नाही.
म्हणजे त्याच्याशिवाय कुणाचं पान हलत नाही तर
एक वेळ जेवण घालेल पण नारळ कुणी देणार नाही. म्हणून एक नारळ दिला म्हण, दिला म्हण,
दिला एक नारळ तुला दिला,
एक विड्याचं पान.
पानं सुद्धा खायला लागलास.
अरे मला नकोय, त्या देवाला हवंय.
मग म्हणजे देवाला होय, मग ठीक आहे दिले.
होय तर पाच केळी लागणार बाबा, त्याच्याशिवाय होणार नाही.
एकंदरीत तुझं मी निरीक्षण करतोय, जे काही आतापर्यंत मागितलंय अरे त्या सगळ्या खाण्याच्याच गोष्टी आहेत.
अरे लवकर होय म्हण.
मला काय मूर्ख समजतोय?
अरे मी सांगतो ते होय म्हण, तुझं काम करू की नको? हा
माझं काम झालं पाहिजे.
हा, पाच केळी होय म्हण.
दिली.
सव्वा किलो साखर
काय रे, एकंदरीत तुझ्या अटी वाढतच चालल्यात.
माझ्या नाही रे बाबा, यात माझं काही नाही.
सारं देवाचं आहे. मग ठीक आहे, दिली.
सव्वा किलो साखर, एका वर्षाचा एक कोंबा.
एक एक अट सांगतोय,
अरे देवाला द्यावं लागतं,
प्रत्येक अट मला पटत होती आणि ती खाण्याचीच वाटत होती.
हे पण खाण्यातच आहे,
आणि हे जे काही मागितलंयस ना हे देखील खाण्याचंच आहे.
खाण्यातच आहे.
मला वाटत नाही रे तुझ्याकडून माझं काम होणार नव्हे.
तुला वाटत नसेल तू जाऊ शकतोस, मला तुझी गरज नाही, तुला माझी गरज आहे.
इकडे ये.
होय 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 होय.
अरे तुला काय वाटलं?
काय वाट
अरे तुझी थोडीशी थट्टा करत होतो,
माझी थट्टा करू नको, देवाला वेळ नाहीये, लक्षात ठेव, मरशील.
म्हणजे देवाला प्रसन्न व्हायला वेळ हवाय. मग ठीक आहे, ज्या तुझ्या अटी असतील त्या परिपूर्ण केल्या.
वेळावाय. एका वर्षाचा एक कोंबा,
दिला.
जास्त काही नको.
अजून पण आहे.
मुठभर शिंगाचा बकरा.
मी काय म्हणतो, मुठभर शिंगाचा बकरा हवाय, जरा हात वरती कर बरं. अगदी तंतोतंत बकऱ्यासारखाच दिसतो. तुलाच देतो, त्या देवाला आणि त्या भैरवाला प्रसन्न करून देतो.
हे मला देऊन देव मिळणार नाही. मुठभर शिंगाचा बकरा,
अरे दिला, पुढे बोल.
मुठभर शिंगाचा बकरा दिला होय ना?
अरे हो,
काजळ कुंकू, काजळ कुंकू, काजळ कुंकू, काजळ कुंकू, काजळ कुंकू.
काजळ कुंकू काजळ कुंकू, काजळ कुंकू, काजळ कुंकू दिलं दिलं दिलं.
शबास.
अरे अजून किती काय काय मागून घेतोयस रे?
झालं झालं झालं.
अरे पोट फुटेल असं तुझं.
आंब्याची पानं मी आणणार, त्याचं काळजी तू नको. ऐक ऐक, पुन्हा एकदा ऐक.
लवकर प्रसन्न कर.
एक नारळ, एक पानाचा विडा.
मुठभर शिंगाचा बकरा
बाबा चुकता कामा नये, चुकला तर तू पण मेला की मी पण मेलो.
म्हणजे याला सुद्धा क्रम आहे, तर क्रमाक्रमानेच द्यायला हवंय.
आहे. परत ऐक, एक नारळ, एक पानाचा विडा, पाच केळी, सव्वा किलो साखर, एका वर्षाचा एक कोंबा आणि मुठभर शिंगाचा बकरा.
हा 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 दिला. आणि काजळ कुंकू, काजळ कुंकू, काजळ कुंकू तेही दिलं.
बघ
लवकरात लवकर प्रसन्न कर, नाहीतर मानबट मारून टाकेल. म्हणजे मी इथे उभं राहायला पाहिजे.
नको रे, समजत नाही तुला. हे तुझ्या बापाच्या नावाने,
ए, काय केलंस?
तुझ्या बापाच्या नावाने ठेवावं लागतं,
माझा बाप मृत झालाय म्हणून माझ्या बापाच्या नावाने ठेवलंस.
ठेवायला लागतं, राग येईल त्याला. हे माझ्या बापाच्या नावाने.
अगदी आता बरोबर केलंस. लवकरात लवकर प्रसन्न कर.
जय माता देव, जय कालिकती.
ए,
थांब रे बाबा.
माझ्यावरून ओवाळून काढलास.
अरे काम तुझं आहे की माझं आहे?
हा, काम माझं आहे, सगळं काही माझ्यावरून ओवाळून काढ.
तुझं आहे ना? ते उभा राहिले
अरे किती वेळ
वाद केळी.
याला सुद्धा मर्यादा.
होय होय. हे वेताळ देवता.